मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
श्रीरामनवमी निमित्ताने भाजपा सदस्य समाधान देवरे यांच्या वतीने नागरिकांना मठ्ठा वाटप. भारतीय जनता पार्टीचे सदस्य तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांच्या वतीने श्रीरामनवमी निमित्ताने नागरिकांना मठ्ठा वाटप करण्यात आला. मौले हॉल रस्त्यावरील रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयासमोर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयासमोर नागरिकांना श्रीरामाचे दर्शन घेण्यात यावे यासाठी व्यवस्था करण्यात आली होती. तर भर दुपारी तहानलेल्या व्यक्तींना समाधान देवरे यांच्या वतीने मठ्ठा भेट देण्यात आला. यावेळी भाजपा मंडलाचे अध्यक्ष भगवान काकड, सरचिटणीस रवींद्र जोशी, शहर पदाधिकारी शिवाजी शहाणे यांच्यासह भाजपाचे सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमाविषयी अधिक माहिती भाजपा सदस्य समाधान देवरे यांनी सार्थक न्यूजला दिली.
साईडला घ्या, साईडला घ्या. भाऊ, ताईकडे घ्या ताई.
रामनवमी निमित्त बरं का.
नमस्कार. सर्वप्रथम मी अशोकनगर परिसरातील सर्व नागरिकांना आज रामनवमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या हप्त्यामध्ये आमच्या नाशिक पश्चिमच्या आमदार माननीय सीमाताई हिरे यांच्या हस्ते आमच्या संपर्क कार्यालयाचे व रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालं. त्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही ज्या काही शासकीय योजना ह्या आम्ही आमच्या कार्यालयामध्ये चालू केलेल्या आहे. तसेच इतरसुद्धा उपक्रम आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही कार्यक्रम घेत असतो. परंतु आज रामनवमी निमित्त आम्ही आज या ठिकाणी जे काही सकाळी 9 वाजता रामाचं दर्शन घेऊन त्यांचं पूजन केलं व सर्व नागरिकांनी दर्शन सोहळा चालू ठेवला व सर्व नागरिकांसाठी आम्ही दिवसभरासाठी आज मठ्ठा थंड केलं पाहिजे, आज चांगला दिवस आहे म्हणून सर्व नागरिकांना आम्ही रस्त्यावरच्या सर्व नागरिक थांबून त्यांना मठ्ठ्याचं वाटप करण्यात येत आहे. तरी पुनश्च मी आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे व रायगड प्रतिष्ठानतर्फे व स्वतः आमच्या देवरे कुटुंबातर्फे सर्व नागरिकांना आम्ही रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.